काय महायुतीचं सरकार लाडकी बहीण ठेवणार का?
हो, मग आता लाडक्या बहिणीचं लाड केलं म्हणलं ती देणारच काय ना.
ठेवणारच आता.
हा. मी माऊलीच्या मंदिर परिसरामध्ये आहे. काही अंतरावर जे आहे ते प्रमुख द्वार आहे. ज्यावेळेस महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या बाहेरून भाविक या मंदिरामध्ये येतात तर त्यावेळेस प्रत्येक माऊली हा खरंच बोलत असतो. मात्र आज चर्चा करणार आहेत वेगवेगळ्या विषयावरून. आपण प्रयत्न करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. दादा या इकडं. काय पाऊस पाणी व्यवस्थित आहे का?
हा हा
बर बर, पाऊस पाणी चांगलं आहे.
चांगला आहे की.
आता माऊलीच्या मंदिर परिसरामध्ये आलेत म्हणल्याच्या नंतर हे काय सरकार ज्या पद्धतीनं काम वगैरे करतंय त्याच्यावर शेतकरी नात्यानं तुम्ही खुश आहेत का?
हा
खुश आहेत का?
शेतकरी नात्यानं का शेतकऱ्याच्या शे- भाव होत नाही सोयाबीनला का नाही काही नाही, काहीच नाही, खर्चा जास्त आहे.
हा, सोयाबीनला भाव वगैरे काहीच नाही. बर, काय आता जेवढं खर्च केलंय तेवढं तरी निघतंय का?
आणि तेवढं निघून पा करावं रिकामी हमारी.
हम्म
शेतकऱ्याला काही पडत नाही गेले की शिल्लक.
हम्म आता आता खरे तुम्ही शेतकरी दिसायला लागला त्यामुळे विचारतो.
शेतकरी
आ, महाविकास आघाडीचं सरकार आणि महायुतीचं सरकार हे दोन सरकार या पाच वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळाले.
हां हम्म
मदत शेतकऱ्यांना कोणत्या सरकारने दिली? आता आम्हाला फक्त तुलना करायची.
हो हो उद्धव उद्धव ठाकरेचं मदत चांगली होती.
या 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 इकडं. हा हा या या इकडं. आता एक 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 मिनिट, इकडे या इकडे इकडे.
उद्धव ठाकरे होतं का नाही? हा, या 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 बोला बोला, या या
लाडकी बहीण, लाडकी बहीण खुश आहेत का सध्या? पैसे मिळाले का लाडक्या बहिणीला?
बोला बोला या.
माऊलीच्या दरबारामध्ये आलाय तुम्ही, लाडक्या बहिणीला पैसे मिळाले का?
हो, भेटले ना.
हा
भेटले तुम्हाला? भेटले तुम्हाला? भेटले तुम्हाला?
आम्हाला.
River nest,
Rivernest देतं सैनिकांना स्वतःचं घर, तेही सैनिकांचा सन्मान करून त्यांना परवडेल अशा माफक दरात. माझं घर माझा देश, एकच पत्ता, रिव्हरनेस्ट.
river nest.
लाडकी बहीण सरकारवर खुश आहे का?
हो, खुश आहे ना.
हा सांगा.
हा, मग काय महायुतीचं सरकार लाडकी बहीण ठेवणार का?
हो, मग आता लाडक्या बहिणीचं लाड केलं म्हणलं ती देणारच काय ना.
ठेवणारच आता.
हा, भेटले का लाडक्या बहिणीला पैसे? तर आणखीन काय अपडेट्स आपल्याला या मंदिर परिसरातले मिळतील काय देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन मनीषा ससाण्यासोबत सूर्योदय मीडिया, Pune, आळंदी.